माणसाकडे चालू बोल.
आता लगेच आहे. कुठे गेली?
अय, बोलत.
माणसाकडे छान बोलत जावा.
या इकडं.
माणसाकडे छान बोलत जावा.
कैद्यांना पकडल्या पकडल्यात.
बसायचं इथं. इथं लगेच पळायचं नाही. हा,
सिडाऊन.
बरं, ही कुठल्या नवीन काढलीस?
बर.
हे काय नवीन म्हणजे?
तुम्ही हळूच बोलला सा, आज जाऊन वास.
मग माहित आहे मला.
आता एवढ्या एसीच्या दुकानात वास येतोय.
हा, हे दुकानात वास येतोया.
आता आमच्या वासाने चक्कर येऊनच पडणार होती.
एसी मध्ये म्हणजे अहो सोने सोने ह्यानी एसी मध्येच प्यायला गेलती.
होय, ते
कुठं?
एसी मध्ये प्यायला गेलता ना तुम्ही?
इथं कुठं आहे यशवंत?
हा,
त्या कुठला चौक आहे?
ते हरभट रोड आहे.
हरगोड रोडला कुठं बार आहे का?
सोड की.
काय माहित बार आहे का ते? गाडीत होतं ना तुमच्या
काय बघणार आहेस?
कुठल्या गाडीत?
तुमच्या गाडीत
हे?
हं? गाडीत असलं काय ठेवत नाही.
होय ना सोन्या? कशाला खोटं बोलताय?
दारू गाडीकडे गेली.
खरं बोलत जावा जरा.
आता खरं तुम्हाला सांगते, आम्ही काय केलंच नाही.
गाडीत तुम्ही गाडीत गाडीत होती तुमच्या, म्हणून तर तुम्ही गाडीकडे गेलासा पिऊन आणि सरळ गेलायसा आणि आम्हाला गंडवतायसा.
हे?
नाही नाही.
अय ग बसा, शिट्ट्या वाजवू नका.
त्यांचं
गाडीत म्हणते ते, गाडीत आत्ता जाऊन चेक करा, एक तुकडा जर गावला तसला.
आता झाले.
पिऊन टाकल्यावर कुठल्या गाडीत आता गावायचं?
आपण गाडीत कोण ठेवल का?
मग
अरे ठेवलं गावलं कसं होईल?
काय त्यांनी
मग जाताना वायव्यात येताना घेऊन आलो असतो.
गावाला चना लावला.
ते तुम्ही गाडीतनं घेऊन आला आणि दोघांचं प्लॅनिंग झालाय तुमच्या. ग बसा.
ते जे
ह्यांच्या दोघींचं प्लॅनिंग काय नाही आणि आपल्या दोघांचं प्लॅनिंग आहे.
हिने खाल्लं की नाही मागच लागले आमच्या.
हम्म.
एक पुरी खाल्ली वाटी घेऊनच मागणं पळायला.
होय म्हणायचं, होय म्हणायचं.
आम्ही मागं लागायला आम्ही खाल्लो, परत तुम्हाला शोधायचं तुम्ही कुठे होता?
अहो, तो पाणीपुरीवाला तुम्हाला हाका मारतो, हो तुमच्या पुऱ्या राहिल्यात नाही, आम्ही बघत होतो.
नाही राहिले, आम्ही मोजून खाऊन आलोय. बरं हाका माराय खोळा आहे ते.
किती खोटं बोलताय, किती खोटं बोलताय?
ते एवढा येडा आहे बी बोलवून हाका मारून द्यायला तुझी पुरी लई झाली
हा,
कुठल्या पुरी काय
लागलाय असं सांगायला.
तो लागलाय त्याची पुरी वाचली असती.
आम्ही रस्त्यावर बघितले, ओ ओ ओ ताई, तुमच्या दोन पुऱ्या राहिल्यात, खावा म्हणलं.
काय
तुम्ही काय म्हणलं, ठेवा, आलो तुम्ही मागं असं म्हणलं असं.
आमचं झालं आणि ती खाऊन आम्ही ड्रेस बघायला गेलो त्या दुकानात ना आलो परत परत म्हणलं आता जाता जाता ह्यासनी घेऊया आणि मग जाऊया तसंच मग.
तरी पण तुमचा पत्ता नाही.
आपण आपलं काय ठरलेलं आहे, तुम्ही
काय ठरलेलं?
काय नाही ठरलेलं.
ते पाणीपुरी खावा आणि तुमचं तुम्ही बघा जावा, दुकानात जावा.
कोण म्हणलं? कोण म्हणलं बघा जावा? कोण म्हणलं?
ते आमच्याच मागे वाट्या घेऊन फिरायला लागली. काय सांगू,
आम्ही का भीक लागलेली वाटत तुमच्या मागे फिरायला?
कुठं वाट्या तर होते का?
आम्हाला वडापाव खाऊन देण्याचा फोनवर फोन.
वडापाव तुम्ही खाल्लाच नाही. तुम्ही वडापावचं निमित्त केला आणि तसंच तसं गेलात पलीकडनं.
कुठे
आपल्या समोर नाही.
वा, चालून मरायला लागल एवढ्या
आहे तर चांगलं.
का बसा
लांब पलीकडं.
सोन्या.
ह्याने आत जाऊन बघून आल्या. मी म्हणलं आत नाही ते म्हणलं त्या दोघं वळखते.
आता तुला सांगू,
बर आता तावडीत घालतोय.
तुम्ही दोघं महाराष्ट्र वाड्याच्या पुढे होतासा शिकडं
थांबा क्या. हा,
येताना फोर व्हीलर आली का अशी जाताना?
अहो निघाली फोर व्हीलर होती की रस्त्याला.
काय नाही, फोर व्हीलर फिरायला इकडे नाही का थांबलेला. फोर व्हीलर काय आम्हाला दिसत होते का फोर व्हीलर?
मी काय म्हणतो, तू हाणत नाहीस फोर व्हीलर. मी काय म्हणतोय, फोर व्हीलर आली, ही पुढं जात होती तर तुम्ही माग त्यानं हॉर्न वाजवलं, म्हणजे आम्ही तिथंच होतो माग.
आणायचं राहून दे, ते घालवायचा तर विचार केला पाहिजे की नाही. हं, तर चुकीच आहे ते.
अहो एक नव्हते हो, दहा बारा फोर व्हीलर होतेच की तिथं.
नाही ती तुम्ही अडवाल तर ती तेवढी आम्ही बघितलेली.
काय अडवाल तर आम्ही काय मरायचं होतोय?
कुठं तुम्हीच गेलता, तुम्ही थांबलेलं वडापाव बघा.
मला तुम्ही काय म्हणला गाडीपाशी आहे. गाडीपाशी मग आमच्या समोरच जायला पाहिजे होतं ना तुम्ही.
काय
आमच्या समोरच जायला पाहिजे होतं.
कुठलं जायला
कुठलं तुमच्या पुढनं गेलेले
दुसरा रस्ता कुठं होता तिथं?
तुमच्या फोडणं पाक
असणे दिसलं.
नाही गेलो.
तुम्ही आत गेला नाही वडापाव.
आम्ही काय दारू पिलेला आहे आमच्या समोर गेलाय माहित नाही.
तू गेलीच नाही आत बघायला, तेव्हा आम्ही तिथंच उभा राहिलो मैत्रिणीच्या तिथं.
मी आत गेलोच नाही.
हा
मी आत गेलोच नाही बघायला.
सोनून तू गेली
मी नव्हतंच गेलो.
आता तुम्ही म्हणशाला
आहे का
भारी लागलाय गंडवायला, भारी लागलाय गंडवायला.
आता तुम्ही म्हणशाला कुठल्या तिसऱ्या बाईच्या मागणं गेला का काय, असंच म्हणशील आता.
तुम्ही आम्हाला गंडवायला लागलाय. होय गेलाय काय तर विचार
पर्स कुठं होता तेव्हा?
तुमचा थोबाड असलाय ना कुठली बाई तुम्हाला पटायचीच नाही.
नव
कुठल्या
हा जावा.
हा
त्या बाईच्या थोबाडाकडे
पर्स तर कुठं होता?
भारत.
बघायच्या, ती बाई आमच्याकडे म्हणूनच पळते पुढं.
काके,
मग तेच की कुठल्या बाई तुमची मागे लागणार आहे.
मग
ह्यांनी म्हणते ती नव, ह्यांनी म्हणते पिशवी होती, पर्स कुठं होता तेव्हा
तिकडचं युद्ध संपल्या इकडचं लागले भारत पाकिस्तान.
आता असला बॉम्ब टाकणार आहे का नाही या दोघावर मग कळेल यांना
ते?
हम्म.
आमच्याकडे एकच बॉम्ब आहे,
अनुपम अनुपम
कसला अनुभव.
आणच खायचं आम्हाला.
तरी सोन्याने मी म्हटलेलं यांची मज्जाच करू, आता बोंबलच आहे ना म्हटलं. तरी यांना म्हटलं जावा तुमचं तुम्ही, आमचं आम्ही येतोय.
हो. आणि हे मी ह्या चौकात आहे आणि एक एक ते बाजार मी हुडकायला लावलं सगळ्यांच्या, आणि बाटली घेऊन लागले फिरायला सगळी. काय बोंबलाय आज नाही एक पोटात.
हम्म. आम्ही खाल्लं ते आणलं यार.
पोट आता तर काय म्हणले तीन वडापाव खाल्ल्यात आणि पोटात अन्न नाही.
परत गेलो आम्ही,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय आहे का मग मग काय केव्हा तरी कुठं होतं
परत गेलो वडापाव खाल्ला.
तुम्ही खरं बोला की हो भाऊजी, कसलं गंडवताय हो.
मग? केव्हा तरी कुठं होतं? अहो लय गंडवते, तुम्हाला नाही माहिती.
आता काय म्हणले वडापाव खाऊन गेलोय आपण.
टाकतो मी.
चांगलं मला माहिती आहे गंडवणार. टिंगी काय काय पहिल्यापासून ओळखून आहे.
टाक ते.
काय गंडवा लागलाय सगळं
आता ओळख.
टाक.
अगं मी पार्सल घेतलेलं का आम्ही गाडी पशी जाऊन खाणार आहोत.
आता झालं हे कारण कमी होतं.
कसं
पार्सल घात आता हे कारण कमी होतं बघ.
वडापाव पार्सल घेतलेला, परत खाऊन आम्ही माग आलतो मग.
ओ त्या कॉर्नरला कॅमेरा बसले तिथं बघा, अजून मिरच्या बी पडल्या असत्या, कागद मिरच्या तिथं जाईल.
तुम्ही नुसतं गंडवा गंडवा गंडीच का आणि तुम्ही कारण शोधू नका काय.
ओ नो.
तुम्ही आता कारण शोधा.
काय कारण आम्ही जी काय आहे ती खरं सांगायला.
वडापाव आणला मग वडापाव पार्सल घेतला आणि गाडीत जाऊन खाल्लं मग.
नाही पहिलं खाल्लं परत आणि घेतलं.
बर गाडी पशी जाऊन खाल्लं, परत आरण्या म्हटला भुका लागल्या आणि खाऊन येऊ, मग आणि आम्ही चालत आलो.
तुम्ही काय करा माहितीये का, एक वही आणि पेन घ्या, नक्की आपल्याला काय खोटं बोलायचं याची लिस्ट काढा.
नाही आम्ही
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय नाही, सगळं
एक झालं की एक झालं की एक
तुम्हीच गांडवायला लागला
सत्य आहे.
सगळं खोटं लागलाय बोलायला.
नाही सत्य आहे आणि तुम्हीच दोघे आम्हाच लागलाय खोटं.
गांडवायला खरेदी करा
आम्ही गंडवालोय, आम्हाला गंडवायचं काय कारण नाही.
मग एकदा म्हणते सारा दुकानात आहे, एकदा म्हणते त्या
आता साडी दुकान काय
सारडामध्ये.
सरडामध्ये आहे.
सरडा कुठं दुकान आहे का?
सरडा दुकान, सारा दुकान.
सरडा सारा दुकान, सरडा दुकान असेल का कुठं?
सारा दुकान म्हटलं आम्ही.
सरडा खुळा वागायचा माणूस आहे मी, सरडा लिहायला त्याच्यावर.
तुम्ही शुद्धीत आहे का ऐकायला? शुद्धीत आहे का?
सारडा
तुझ्या म्हणशील साप.
सारडा सारडा.
काय पण गंडवाय गंडवायचं गंडवायचं उगाच पण. आणि कुणाला गंडवायला लागलं हे तर विचार करा.
तुम्ही कोणाला गंडवायला लागले तुम्हाला माहिती.
तुम्ही म्हणजे
आम्ही तुम्हाला कशाला गंडवा? आम्हाला काय कारण नाही गंडवायचं.
तुम्हीच गंडवायला लागला आम्हाला.
तुम्ही म्हणजे ते पीएच डी केल्या पुढले गंडवणार आहे तुम्ही.
आम्ही पीएचडी नाही, तुम्ही पीएचडी करायला लागलाय की नेमक्या यांना कसं बोलून गंडवायचं.
नाही आम्ही गंडव
नाही नाही, आम्ही सत्य घटनेवर बोलतो.
तुम्ही सत्यवान नाही सगळा, हरिश्चंद्र खरं बोलणारा.
ह्यांनी तर एक नंबर झाले गंडवायला, एक नंबर झाले त्यांनी गंडवायला.
वास्तव पिक्चर सत्य घटना आम्ही लिहिलाय.
वास्तव होय, वास्तव पिक्चर तुम्हीच काढलाय.
चालते नाही, ह्यांनी एक नंबर गंडवाय काय झालं माहिती का? ऑनलाईन येते म्हणून फोन येतोय, याच्यात किती गंडवून नाही, आता एक नंबर झालाय मला.
झालं गेली तिकडं.
शंभर टक्के झाले त्यांनी एक नंबर. मी तर विश्वासच ठेवायचा बंद केलाय.
काय बॉम्बा बॉम्ब. आत्ता तर तुम्ही म्हणला आमची तोंड बघून पळते ती पुढं बाया, आणि ही तर तिसरीकडेच गेली बघ.
एखादी बाई असत्या पैसा मिळायला लागले की
आता पळते ते असते की
झालं
हा
मागं लागत्या.
एखादी बाई
आमच्या गंडवी टाचा घासून मरून पण रुपया येणार नाही.
हा
द्या द्या.
दिलं बी असेल, काय सांगता येत.
आहे का गेली बघा तिकडे.
द्यायचं काय रुपया ऑनलाईन काय उगाच येते ती.
आता फुकट फुकट येत्या म्हणल्यावर काय तुम्ही.
आणि नेमकं एवढ्या गावात कुणाकडे मागत नाही ते अरुण गायकवाडाकडेच मागतो. मला बी हेच कळलं.
अरुण गायकवाड प्रसिद्ध आहे.
हा तेच की.
काय तीच येते तुम्ही युक्ती सगळं गल्लीच येते. कॅश घेतो ना ऑनलाईन देतोय.
कवा कॅश दिलं आणि कवा ऑनलाईन दिलं मग.
मग
आणि कधी घरात असले की फोन येत नाही, बाहेर गेलाय तरच फोन येतोय त्यांचा.
येतोय की घरात
अरुण भाऊजी लय गंडवताय बाबा, दोघं ना लय गंडवा लागलाय.
हा लय गंडवायला गंडवा लागलं. चुकीच आहे भाऊजी ती.
तुमचं बरोबर आहे.
हा
ती गोळ्या तेवढं दे म्हणलं.
हा तुमचं बरोबर आहे, हे का बस बघ आता.
तुमचं चुकीचं आहे.
गोळ्या
तुम्ही दोघांनी आम्हाला गंडवती राहिला.
भावाचं काय तर सांगायला लागलं की नाही, भाव भावाचं
काय गंडवतंय?
तुम्हाला आम्ही ओळखायला लागलो आणि तुम्ही आम्हाला ओळखायला लागले, एवढंच झालं.
काय तर सांगायला लागलं की यांचं.
तुम्हाला पटना गाडी आमची कुठं होती काय होती म्हणून.
अहो पण तुम्ही वडापाव खायला गेलता ना तिथं म्हणाय पाहिजे तो आम्ही इथं थांबलो.
आम्ही वडापाव खाणार.
तुम्ही म्हटला असं काय गाडी पैसे आहे, गाडी
तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही पा
बर एक मिनिट एक
पैसे बोंबलत फापडत आम्ही दोघी जण.
तुम्ही पाणीपुरी खावा आणि तुमचं तुम्ही ड्रेस बघा, आम्ही
मिनिट सोन. बर तुम्ही
मग बघितलं की आम्ही
येतो लगेच वडापाव.
वडापाव खाऊन कुठे गेला?
ड्रेस ड्रेस बघितला की आम्ही
तुम्हालाच हुडकायला लागलो.
वडापाव खाऊन
ड्रेस बघितला की नाही आपण त्या ग- पाणीपुरी खाऊन तिकडे ड्रेस बघायला गेलतो का नाही?
वडापाव खाल्ला सा कुठल्या दुकानात खाल्ला?
हा
अलीकडच्या का पलीकडच्या?
अलीकडं
तुम्ही कुठं होता सा?
दो तिथंच होतं दोन्ही पण वडापाव तिथंच आहेत ना.
तुम्ही मी प्रश्न काय विचारते त्याचं उत्तर द्या. अलीकडच्या
बड़ा हरामी हो बेटा।
दुकानात होता का पलीकडच्या?
अलीकडं
अलीकडच्या. कुठं आत होता का बाहेर होता?
आत होत
आत होता.
नाही आलते की आत.
बर किती वडापाव खाल्ला?
तिथं एक खाल्ला, परत पार्सल एक घेतला, परत आणि खाऊया म्हणून आणि एक खायला लागलो.
हं.
पण तुम्ही गाडी पैसे कशाला
वडापाव बांधून नेला ह्यो कशाला बोलत होता आणि वर
कधी
अगं ह्यो तिकडं पार्किंगला गेलता, मी त्याला हुडकत गेलतो वडापाव.
झालं का?
पार्किंग नंतर झाली, पार्किंग नंतर झाली,
आता आत बसून वडापाव खाल्ला, आत बसून वडापाव खाल्ला आणि आता म्हणतात वडापाव नेऊन पार्किंग मध्ये बसून खाल्ला.
पार्किंग पार्किंग नंतर झाले ते आपण इकडे गेलतो तेव्हा.
अगं पोलीस गाडी आल्यावर आम्ही गे ह्यो गेला लगेच. ह्यो गेल्यावर मी ह्याला हुडकायला लागलो. मग म्हटलं पार्सलच घेऊन तिकडंच खाऊया.
मग गाडी लावाय मी गेलो, मग ह्यो लागला पार्सल घेऊन फिरायला सगळ्या रस्त्याने.
ह्यो गाडी लावली, मी याला हुडकायला लागलो, ह्यो तिकडं
ते कधीची गोष्ट आपण सहाला मध्ये आत गेल्या.
तुम्हाला मी फोन केला, तुम्ही काय म्हणला?
काय म्हणलं
काय म्हणला? मी आत बसून वडापाव खायला लागलो.
कधी?
होय
हा
नाही हिचा फोन आलता तेव्हा.
मग त्यानेच बोलत होते ते.
हिच्याच फोनवर मी बोलत होतो.
मी
ते
गंड.
अशी गंडवा गंडवी.
कुठे आहे?
वाळल्याच नाही जायचं.
हम्म गंडवायचं कोणाला माणसं बघून गंडवत जावा की आम्हाला कशाला
अजून
नाही, तुमच्या लक्षात येईना आम्ही काय म्हणतो ते.
गंडवताय? काय बसा तुमच्या लक्षात येणार.
तुम्ही काय केलं, तुम्ही लय फिरवलं आम्हाला.
आणि ना चालून चालून एवढं घाम निघायला लागलाय, कशाला घाम निघाले तर म्हणते चालून चालून.
चालून चालून नाही, हे व्हायला लागले, वातावरण गरम झालं.
वातावरण.
पाऊस पडला म्हणून गरम आले मला.
नाही,
पावसात माणसाला गार वाटते.
काय
आमच्या चांगल्या.
अजून एक आहे.
पिलेल्या माणसं आम्ही लगेच ओळखतो अरुण भाऊ.
बर,
हा ते काय देऊ नाही ना इथं.
आता तुम्ही पण म्हणा माझा बी बाप पिऊन पिऊन गेला, ही बी म्हणते तशीच
मग होयच की
झाले,
माझा बाप बी बाप
आम्ही
आहे तीच झाले.
पिऊन पिऊन केला.
मग कोण सांगते?
म्हणून तर ओळखते आम्हाला लगेच. तुम्ही काय शिकवा लागले आम्हाला?
अजून एक आहे पुढे सोनं आहे की तिथं.
नाही हो.
सगळं आम्ही त्यातनं हुशार आहेत. पीएच डी आम्ही त्यातनंच केल्या.
अगं बाई.
आम्ही उलट त्यांच्या मागं लागत नाही, तुम्ही तिकडे सारखं येताय.
नाही नाही तर पडा जावा तिकडे तिकडं ना मागं लागून लागून माझे येड्यासारखं झालं.
तुम्ही त्यांच्या मागं लागत नाही, त्यांच्या मागं लागल्याशिवाय राहत नाही आणि वर त्यांच्या मातीला जात नाही मग.
ते झालं.
आणि मातीला नाही साईडला बसून पिल्याशिवाय पोट भरत नाही, सावलीला थांबत नाही.
सावलीला थांबत नाही.
काय तर पडू दे तिकडं.
वासाला जाते.
हो.
किती डोकं फिरवायचं आणि यांच्यामुळेच वेळ झाला आपल्याला आणि वर आम्हाला सांगायचं हॅ काय बसा.
हा, ती ड्रेस बघितलं सा तुम्ही, ती बी कॅन्सल केलं सा, पसंत पडना.
यांना पसंत पडना.
आम्ही ड्रेस पसंत केलता, तुम्ही आल्यावरच चॉईस तुम्ही बदलला.
आमचं काय मत होतं, ड्रेस घ्या, तुमचं काय असेल पैसे आम्ही ऑनलाईन पाठवून होतो आणि गाडी पैसे या, तुम्ही आणि आम्हाला तिकडंच बोलवताय.
यांचा फोन आलता, येणे कुठे गेलाय? मी तुम्हाला फोन.
आपल्याला काय म्हणले, अरे नाही आपण लय लांब आहे आणि बघतोय तर दुकानाच्या बाहेरच आहे.
होय, आम्ही येणार दुकानाच्या बाहेर.
मग आम्ही आलोच की मग चालत चालत.
चालत आलोय आम्ही तिकडं.
मग एवढ्यात ना पाच मिनिटात आला रे.
बरं, मग
अरे मैं तेरे बाप को मत सिखा, चल.
दुकानाच्या जर बाहेर पडलो असतो तर गेल्या गेल्या आपण गाडीत बसलो असतो.
हम्म.
गाडी कुठं होती?
तुम्ही गाडीतनं उशीर बाहेर पडलाय, दुकानात लगेच पोचलाय. गाडी कुठं होतं तुम्ही कुठं होता?
अगं त्या पोलिसासंगट वाद घालायलाच अर्धा तास गेला तुमचा.
सत्य आहे.
सर्दी झाली त्यांना, सर्दी आहे.
हम्म शिंकली ते ना सत्य आहे. गप बसा, गंडवा गंडीची कामं बंद करा. एक दिवस खरंच खरं बोललं तरी पण माणसाला पटण्या गंडवतच.
बरं झालं कुठं
हे का हो का शेवटी कुत्रा शिपूट वाकड्याची वाकडं.
ते तुम्ही तुमचंच आहे,
आम्ही किती जर सांगितलं तर तुम्ही म्हणता गंडवत आहे.
गंडवतायच तुम्ही.
काय बोंबलायचं बी, हिजी बी बाम तीच, सगळ्याची बाम तीच.
कानपट्ट्या नावच पडलाय. सगळ्याची बॉम्ब काय मेन सुरुवातच करायची नाही ना गंडवायचं.
माझी तर आता गॅरंटी संपली.
कुठले सुरुवात झालेलीच नसते, तुम्हीच उठवून बसवताय.
मी तर आता गॅरंटी संपली.
काय सुरुवात झाली नसतं, सुरुवात तुम्ही
मग
गॅरंटी
करतायच असले. आणि काय नसतंय काय माणसं आम्ही ओळखतोय आता.
काय नसतेच तर.
पुढे येते माणसं सुरुवात करायला माग लागलेला आहे.
आणि म्हणायचं तुम्ही नाही जर केलं तर तसंच तुमचं नाव घेणार,
होय, मग तसंच आहे आता. द्या इकडं, तसंच नाव
काय नाव घेणार
तुम्हीच असं केलंय म्हणून.
घेणार. होय, आता मी तसंच करणार आहे. द्या इकडं. किती खऱ्यानं बोललं तरी आता
तेव्हा ती इसवी सणातलं
कुठलं इसवी सन?
आई शपथ.
इसवी सन कुठलं? परवा दिवस तुम्ही इसवी सन कुठलं आले?
तुझ्या देखत
मम्मी.
दहा वर्षांनी इसवी सन गेलं.
पाहिजे.
सांगू काय? जाऊ काय लगेच?
अगं नागफणा काढला की काढ तिकडे तिकडे हो.
थांबणार नाही सकाळी.
नाही.
भाऊजी, अजून सुधरा म्हणून सांगतोय.
सुधारलेला आहे आम्ही. सारखं सुधरा सुधरा म्हणजे माणसं सुधरत नाहीत.
हा सुधरा म्हणून सांगतोय.
आईला म्हणते ती सुधराच म्हणते.
तुम्ही सुधारले नाही सा.
मग सुधारले
आम्ही आलो म्हणून
अण्णा आल्यात आमचं भांडण बघायला.
त्यांच्यामुळे झालं.
सुधारलाय तुम्हाला, नाहीतर तुम्ही काय सुधारला असता.
बाकीच्याच विचारा.
सरासनी विचारा.
सरांना तर तुमच्यावर विश्वास आहे, सरांना आमच्यावर विश्वास नाही, तुमच्यावर विश्वास आहे.
सर.
सर तर एक नंबर पोरांची साथ घेते.
नाही नाही, सरासनी माहिती आहे आम्ही कसं आहे.
त्यांना वाईट असलं असतं तर झालं असतं का एवढं?
सरांना माहिती आहे पोरं धुतलेल्या तांदळागत आहे.
होय.
अनमोल रतन त्यांच्यामुळेच आम्ही काय
अनमोल रतन,
त्यांना लय अर्जंट
करू.
अनमोल रतन आहे का काय
आहे.
तेरा अनमोल दुसरा
आणि काय भंगार बाजार मधले रतन आहे?
खरं म्हणते करू दे, बरं झालं
रतन.
दुसरा रतन.
केले. असली सर आहे.
भंगार बाजार मधले रतन आणले थोडं.
हम्म अमर अकबर अँथनी.
अमर अकबर अँथनी कशाचे अमर अकबर अँथनी?
ए मम्मी.
बरोबर नाव ठेवला तसंच आहे सेम गंडवा गंडवीत अमर अकबर अँथनी. अमर थोडा शहाणा आहे तिथं बसलाय.
दुसरा पिक्चर.
अमर लागलाय आता चिरमुरे.
अमर लागला चिरमुरवे काय.
पहिला एक शर्ट होता.
युद्ध संपलेलं आहे अशा तऱ्हेने.
आणि हे अमर जर इकडे चिरमुरे काय आलं म्हणजे अहो साहेब तुम्ही चिरमुरे.
ते बरं आहे म्हणायचं तिथं आई.
खरं तरी ते बरं आहे, तुमच्यासारखं नाहीये.
बरं आहे, लय भारी आहे.
तुम्ही लई गंडवतायसा, दोघं भाऊ भाऊ लई गंडवा शिकलाय.
लय चांगलं.
आता बाप्पा पिक्चर काढणार.
आता ते सरांना सांगावं तर सर तुमच्यावरच झालं.
सर असं झालं.
पप्पा.
हा कशाला बोलते, एक नंबर.
सगळे एकच नंबर. हं.
काय काय म्हणतोस?
अरे बोलो की सरांना, तेच बोलणार आहे ती.
काय सांगताय जा तुम्ही?
हा एक नंबर आहे ती, धुतलेल्या तांदळागत आहे ती.
पोरं अशी आहेत का? असा पोरं अशी आहेत.
जावा पाच झालं.